नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे. तर ह्या छातीचा भाग चौतीस इंचाचा आहे, उंची साडे चौदा, पाठीमागचा गळा दहा इंच आणि आपल्याला ही बोटनेक असल्यामुळे तीन इंचावर उंची घ्यायची गळ्याची आणि रुंदी अडीच इंच. आधी आपण जसं साध्या ब्लाऊजच्या गळ्याला कट देतो तसं द्यायचं. पुन्हा पावणे तीन इंचावर एक टाक खून करून त्याच्यावर आपल्याला असं बोटनेकचा आकार द्यायचा आणि इथे आपल्याला अर्धा इंच सोडून रेष ओढून घ्यायची. इथं पण एक बॉक्स तयार करून घ्यायचा आणि ह्याच्यामध मध्ये किती येते बघायचं आणि ती साडेसहा गळा आला आहे तर त्याच्यामध्ये रेष ओढून दीड इंचावर एक खून करून घ्यायचं आणि आपल्याला इथं आकार देऊन घ्यायचा गळ्याचा. आता कॅनव्हास पेपर घेऊन आपल्याला याच्यावर गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर आपण ती जेवढा गळा खालचा आहे त्याच्यावरही ठेवून अर्धा अर्धा इंच खाली घ्यायचं गळ्याच्या कॅनव्हास आणि त्या दुहेरीच कॅनव्हासला आपल्याला डबल फोर म्हणजे चारदा चार घडी करून दीड इंचावर खून करून आपले साडेसहा गळा आला तर त्याचा निम्मा सव्वा तीन होते, त्याच्यावर आपल्याला रेष ओढून जसा आकार त्या ब्लाऊजवर दिलेला आहे तसं कॅनव्हासवर बी आकार देऊन घ्यायचा आणि साईडनं अर्धा अर्धा इंच ठेवून कॅनव्हास कट करून घ्यायचं. आता आपल्याला ही कॅनव्हास अस्तरच्या कपड्याला चिटकावून घ्यायचं आहे. आता ही ब्लाऊजचा गळा कट करून घेते अस्तरचा, वरलाच तेवढा गळा कट करून घ्यायचा, खालला गळा कट करून घ्यायचा नाही. आणि ते ब्लाऊज पिसावर ब्लाऊज आपल्या वरल्या साईडला उजवी साईड राहून वरून अस्तर ठेवून त्याला पिना लावून घ्यायचं जागी जागी गळ्याच्या साईडला तेवढ्या आणि पाव इंचावर टीप मारून घ्यायचं आहे.
मधला ब्लाऊजचा कपडा असलेला कातरून घ्यायचा आणि जागी जागी कट मारून घ्यायचा आहे. आता इकडं पिना अजून लावून घ्यायचं खाल्ल्या बाजूला, कमरकल्या बाजूला बी, कारण हे कपडा लय निसरतो म्हणून. राहिलेला कपडा कातरून घ्यायचं आणि जागी जागी दोन तीन कट मारून घ्यायचं ब्लाऊजला. आता ब्लाऊज आपल्याला सव्वाशे करून एक टीप गळ्याच्या साईडनं मारून घ्यायचं आहे. कमर कमरेकडल्या बी बाजूला एक टीप मारून घ्यायची आहे. आता अस्तर जोडून घ्यायचं ब्लाऊजला. मला ते अस्तर दिसत होतं म्हणून मी वरूनच टीप मारली. तुमचा ब्लाऊज पीस वेगळा असला तर अस्तर कडल्या साईडनं करून ब्लाऊजला टीप मारून घ्यायचं. इथे दाखवल्याप्रमाणे असं मारून घ्यायचं टीप. टीप मारून झाल्यानंतर साईडचा कपडा कातरून घ्यायचं. आता हे आपलं तयार झालेला आहे पाठीमागला भाग. आता हे मध्ये करायचं बरोबर आणि त्याच्यावर खून करून खून करून आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायचं आहे. आता आपण ते कॅनव्हास ज्या अस्तरला चिटकावतो त्याला साईडनं टीप मारून घ्यायचं आहे. ती का कपडा मुडपून घ्यायचा आहे. जागी जागी कट मारून ती कपडा मुडपून घ्यायचा आहे कडचा. आणि मध्ये जास्त असलेला कपडा कातरून घ्यायचा, कारण ते मध्ये असलं ना ते बरोबर येणार नाही पलटताना. ते मधला जास्त असलेला कपडा कातरून घ्यायचा. आता आपल्याला वरी अर्धा इंच सोडून ते आपण तयार केलेली डिझाईन वरी ठेवून त्याला पिन लावून घ्यायचं आहे. आणि कॅनव्हासच्या कडनं टीप मारून घ्यायचं आहे. कॅनव्हासवर टीप जाऊन असं मारून घ्यायचं.
टीप इथं सोडायची नाही, जरा खाली दोन तीन टीप असं टाके येऊ द्यायचं, कारण तिथून आपली शिलाई फिट बसते. ते मधला कपडा कातरून घ्यायचा आहे. साईडनं पाव पाव इंच ठेवून कपडा कातरून घ्यायचा आहे. आणि मध्ये कट मारून घ्यायचा आहे. आता आपण ते शिवलेलं सगळं मध्ये घालून आपल्याला बरोबर व्यवस्थित गळा करून घ्यायचा आहे आणि कडनं टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित गळा ठेवून कडनं टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्या गळ्याचा टीप मारून झालेली आहे. तर आपल्याला मागले टक्स द्यायचे ते चार इंचावर. दोन्ही साईडला टीप मारून घेते टक्सला. तर आपला हे सुंदर असा गळा तयार झाला. तुम्हाला कसं वाटला गळा मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला इथे मध्ये काढायचं आहे आणि तीन शो बटन खाली आणि वर एक बटन लावून घ्यायचं आहे. आपल्या ब्लाऊजचा गळा डिझाईन तयार झालेली आहे गळ्याची बोटनेकमध्ये. तुम्हाला कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा.